मित्रांनो, काल आर्यनला थोडीशी फ्रूट खायची इच्छा झाली होती, मग त्याच्यासाठी बघा केळी घेऊन आले सीमा बाजारातून. काल संडेला मार्केट असतो आम्ही ज्या ठिकाणी राहतो तिथे मुंबईमध्ये. तर तो काल म्हणत होता मला केळी खायची आहे, मग केळी सुद्धा आणलेली आहे त्याच्यासाठी. अजून त्याला आंबे आंबे सुद्धा खायचे होते. आंबे आणलेत का बघूया आपण. हे बघा, आंबे सुद्धा आणलेले आहेत त्याच्यासाठी. <clears throat> हे बघा, छानपैकी आंबे आहेत. फ्रूट त्याला खूप आवडतात पहिल्यापासूनच. <clears throat> आता जसा पावसाळा चालू होईल तसा आंब्याचा सीझन सुद्धा, आंबे सुद्धा कमी प्रमाणात येतील मार्केटमध्ये, नंतर भेटणार पण नाही. तुम्ही सुद्धा जर खाल्ले नसतील तर आत्ताच खाऊन घ्या, कारण आता जून संपतच आलेला आहे. आता जुलै चालू होईल. इकडे एक दोन डझन केळी आणलेले आणि एक किलो आंबे आणले त्याच्यासाठी. जसा जुलै महिना येईल तेव्हा आंबे पूर्णपणे दिसणारच नाहीत मार्केटमध्ये, कारण कुठल्याही फ्रूटला एक सीझन असतो, त्या सीझनमध्येच आपल्याला भेटतात. आंबे चांगले रसाचे दिसतात, छान आहेत आंबे. काल एक दोन खाल्ले सुद्धा, चांगले होते एकदम गोड रसाचे आंबे. हापूस आंबा आहे वाटतं. काल तो म्हणत होता पप्पा आंबे खायचे आहेत, मला फ्रूट हवे आहेत. आता गेलेले ट्युशनला, मग ट्युशनवरून आल्यानंतर त्याला एक सरप्राईज द्यायचं आहे. काल त्याला दाखवले नव्हते, त्याला फ्रूट वगैरे आणलेले आहे म्हणून. हा बघा, याचा कलर वगैरे बघा, गुलाबी, पिवळा, हिरवा, किती म्हणजे छान. काल फक्त एक दोनच आंबे खा खाल्ले आम्ही सर्वांनी, गोड होते आंबे पूर्ण. तुम्ही सुद्धा खाऊन घ्या, नंतर परत वर्षभर भेटणार नाहीत आंबे. मार्केटमध्ये येतात जे पावडर वगैरे टाकून पिकवलेले असतात ते भेटतील तुम्हाला, नाही असं नाही, पण जे सीझनमध्ये जे फ्रूट वगैरे आपण खातो त्याची जी चव असते, त्याचा जो गोडवा असतो तो केमिकल टाकलेल्या फ्रूटमध्ये भेटणार नाही तुम्हाला.
केमिकलयुक्त खाण्यापेक्षा जे नॅचरली जे पिकतात ते शरीरासाठी सुद्धा आरोग्यदायी असतं, हेल्दी असतं. आता हे आंबे आणि हे सर्व आम्ही लपवून ठेवणार आहे, त्याला दाखवणार नाही. तो जसा ट्युशनवरून येईल, ट्युशनवरून आला की मग त्याला आम्ही सरप्राईज देणार. बघूया ते काय म्हणजे त्याच्या काय भावना व्यक्त करतोय ते बघायचं आहे मित्रांनो आपल्याला. तुम्ही सुद्धा आणा मार्केटमधून केळी, आंबे. तो द्राक्ष सुद्धा मागत होतो, पण सध्या आता द्राक्षाचं सीझन नाही आहे. द्राक्ष आपल्याला भेटतात उन्हाळ्यामध्ये, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे महिना लास्ट असतो द्राक्षाचं. आता डायरेक्ट भेटतील द्राक्ष आपल्याला पुढच्या वर्षी. केळी सुद्धा एकदम छान घेऊन आली सीमा, म्हणजे कुठे असं जास्त खराब नाही आहे आणि पूर्णपणे तयार झालेलं आहे केळीचं झाड, पूर्ण तयार आहे केळी. कुठे म्हणजे सडलेली, कुठे डाग वगैरे लागले. आता थोडे डाग वगैरे लागले, पण असं काही खराब वाटत नाही. आंबे सुद्धा मस्त आहेत एकदम. आता हे आपण लपवून ठेवणार आहे, तो स्कूलवरून यायच्या आधी त्याला दाखवणार नाही आहे. अचानकपणे त्याला सरप्राईज देऊन टाकायचं.